गणपती स्पेशल सुपर डील्स फक्त तुमच्या शहरात. दीप एंटरप्राइजेसमध्ये साजरा करा उत्सव आणि मिळवा अद्भुत ऑफर्स.
दीड टन इन्व्हर्टर एसी केवळ तीस हजार नऊशे नव्वद रुपयात. तुमच्या घरात थंडावा आणण्यासाठी उत्तम संधी.
सर्व ब्रँड्स एकाच ठिकाणी. Samsung, L G, Haier, Candy, Onida, Blue Star, Intex, सर्व काही फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
होलसेल दरात इलेक्ट्रॉनिक्स हवे आहेत का? आमच्या शोरूममध्ये भेट द्या आणि पहा आनंदी ग्राहकांचे अनुभव.
बजाज फायनान्ससह सुलभ उधारी सुविधा उपलब्ध. आता कोणतीही खरेदी अधिक सोपी आणि परवडणारी.
दापोली शोरूम, दापोली अर्बन बँक शेजारी. खेड शोरूम, अभिषेक कृपा, वाणीपेठ, खेड. तुमच्या जवळच्या शोरूममध्ये भेट द्या.
आजच संपर्क करा आठ सात नऊ तीन सात दोन एक नऊ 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 किंवा नऊ शून्य चार नऊ तीन आठ सात चार आठ चार. दीप एंटरप्राइजेस, एकमेव शोरूम जिथे मिळतील उत्तम डील्स.
नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर खेडची बाजारपेठ फुलली. खेडच्या राजाचे मोठ्या थाटामाटात आगमन. कोकण रेल्वेकडून गणेश भक्तांचं स्वागत. खेड रेल्वे स्टेशन दरम्यान रिक्षामध्ये महिला प्रवाशाची एक लाख दहा हजारांची चोरी. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर खेडची बाजारपेठ विविध वस्तूंनी फुलली आहे. आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी गणेश भक्तांची बाजारात खरेदीसाठी गर्दी पाहावयास मिळते. मखर सजावटीसाठी विविध रंगांची आणि प्रकारची फुले, तोरणे, विद्युत रोषणाई, फळं, फुलं, विविध प्रकारचे मखर, कंठी, हार अशा विविध वस्तूंनी बाजारपेठ फुलली आहे. गणपती सणासाठी सर्वत्र लगबग सुरू असून गणेशोत्सवासाठी रायगडच्या बाजारपेठा सजलेल्या पाहायला मिळत आहेत. दुकानांमध्ये आकर्षक आणि नाविन्यपूर्ण वस्तू दाखल झाल्या असून ग्राहकांची या आकर्षक वस्तूंना यंदा जास्त मागणी आहे. महाडमधील बाजारपेठेत गणपती सणाला मखर बांधण्यासाठी लागणारे करवंटी, कवंडल आणि इतर वस्तू दाखल झाल्या आहेत. त्यामुळे ग्राहकांची गर्दी होते.
दुकानामध्ये सध्या हे असे मोदक आहेत जे गुळाचे आहेत. ते गुळ ठेवण्यापेक्षा असं मोदकाच्या आकाराचे आहे, त्याच्यामुळे ते जरा अट्रॅक्टिव्ह वाटतात, त्याच्यामुळे ते आहेत. असे विविध माळा आहेत, तोरण आहेत. आपल्याकडे पूजा विधीला लागणारं सगळं साहित्य आहे. अगदी चौ चौरंग पाट, त्याच्यावर लागणारे वस्त्र किंवा गणपतीसाठी पूजेसाठी, सत्यनारायण पूजेसाठी जे जे लागतात ते सगळं साहित्य आपल्याकडे आहे. आणि विविध डेकोरेशनचं साहित्य पण आपण ठेवलेलं आहे. परत ग्राहकांची जशी मागणी आहे त्यानुसार आम्ही दरवर्षी आमचा एक नवीन नवीन व्हरायटी आणण्याचा प्रयत्न करतो, नेहमीच आणतो आणि याच्या पुढेही आणू. सो प्रत्येकाने भेट द्या, मुंबईत जायची गरज नाही तुम्हाला, सगळं काही माणगावमध्ये इकडे तुम्हाला अवेलेबल होईल.
आता ग्राहकांना वेला एक वेळ म्हणजे वेळेचा वेळ काढून मुंबईला जाण्याची काहीच सध्या गरज नाही. आता आपल्या कोकणामध्येच अ, ज्या काही गोष्टी गणपतीसाठी बोला किंवा इतर अ, कार्यक्रमासाठी, म्हणजे सत्यनारायण असो, दिवाळीसाठी असो किंवा आ- इतर कुठलीही विधी असो, त्याच्यासाठी लागणारे सगळे साहित्य आता आपल्या कोकणामध्ये म्हणजे इतर माणगावमध्ये सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. म्हणजे गणपतीसाठी लागणारे साहित्य आहे, पूजेसाठी सगळे लागणारे साहित्य म्हणजे अ, आणि मुंबईच्या किमतीमध्येच. असं नाही की बाबा मुंबईला स्वस्त भेटते, आपल्याला इथं स्वस्त भेटत नाही. इथे सुद्धा त्या रेटमध्येच भेटणार आहे ग्राहकांना.
काय काय वस्तू आहेत गणपतीसाठी?
गणपतीसाठी डेकोरेशन डेकोरेशनसाठी म्हणजे नवीन नवीन अ, आलेले म्हणजे लढे आहेत किंवा तोरण आहेत किंवा इतर डेकोरेशनचं सामान आहे. म्हणजे जे कस्टमरची जी मागणी होती त्या मागणीच्या हिशोबाने आपण ते सामान यावर्षी वाढवलेलं आहे. गेल्या वर्षी थोडं कमी होतं, पण यावर्षी क कस्टमरने ज्या ज्या रिक्वायरमेंट केली त्या रिक्वायरमेंटच्या हिशोबाने आपण ते सामान वाढवलेलं आहे यावर्षी. अजून अ, जर काय यावर्षी आले तर अजून पुढच्या वर्षी आपण नवीन नवीन प्रकारचे आपण डेकोरेशनचं सामान त्याच्यामध्ये ॲड करू.
सविस्तर वृत्त. सार्वजनिक गणेशोत्सव खेडच्या राजाचं मोठ्या थाटामाटात फटाक्यांच्या आतषबाजीत आगमन झालं. यावेळी वैभवजी खेडेकर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणवासियांना कोकणात येण्यासाठी कोकण रेल्वे मार्गावर यावर्षी तब्बल तीनशे अठ्ठ्याहत्तर गाड्यांची घोषणा करण्यात आली आहे. गेल्या दोन दिवसापासून या गणपती स्पेशल रेल्वे गाड्यातून मोठ्या संख्येने कोकणवासीय कोकणात दाखल होऊ लागल्याने कोकण रेल्वेच्या सर्व स्थानकात मोठी गर्दी पाहायला मिळते. कोकणामध्ये सध्या गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न होत असून कोकण रेल्वे प्रशा प्रवाशांच्या सोयीसाठी सज्ज झाली आहे. या गणपती उत्सवाच्या निमित्ताने कोकण रेल्वे प्रशासन आणि लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने खेड स्थानकात येणाऱ्या रेल्वे प्रवाशांसाठी अनंत चतुर्दशीपर्यंत मोफत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. मोफत पिण्याच्या पाण्याची बाटलीचा वाटप शुभारंभ रेल्वे स्टेशन खेड येथे मनीषा हॉटेलचे मालक आणि लायन्स क्लब खेडचे सन्माननीय सभासद विवेक कदम यांच्या सौजन्याने आणि कोकण कॉर्पोरेशन यांच्या सहकार्यातून करण्यात आलं. या शुभारंभ प्रसंगी कोकण रेल्वेचे बेलापूर येथून आलेले व्यवस्थापक देसाई साहेब, जलदाते लायन विवेक कदम, लायन्स क्लब खेडचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, माजी अध्यक्ष आणि डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी सुरेश चिकणे, माजी अध्यक्ष शंकर पार्टे, डॉक्टर ज्ञानेश्वर मरकड, उत्तम कांबळे, विजय येरुणकर, रेल्वे रिक्षा संघटना पदाधिकारी आणि रेल्वे प्रवासी उपस्थित होते. खेड रेल्वे स्टेशन ते बस स्टँड दरम्यान एका महिलेची एक लाख दहा हजार दोनशे रुपयाच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाल्याची घटना घडली आहे. आनंदी देवघरकर, वय वर्ष अठ्ठावीस, या दिवा स्टेशनहून सावंतवाडी ट्रेनने खेड रेल्वे स्टेशनवर उतरून बस स्टँडच्या दिशेने रिक्षाने जात होत्या. रिक्षात बाजूला बसलेल्या महिलेने त्यांच्या पर्समधून सोन्याचे दागिने चोरून नेले. खेड पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता अधिनियमन अंतर्गत गुन्हा नोंदवून अज्ञात महिलेचा शोध सुरू आहे. कुमारी राजयोगिनी दिदी प्रकाशमणी यांच्या अठराव्या पुण्यतिथीनिमित्त खेड येथील ब्रह्मकुमारी सेवा केंद्रात सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा शासकीय रुग्णालयातील रक्तपेढी, लायन्स क्लब, रोटरी क्लब आणि ब्रह्मकुमारी सेवा केंद्र खेड यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर पार पडले. संपूर्ण जगभरात हा दिवस विश्व बंधुता दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या उपक्रमाला खेड परिसरातील नागरिक आणि रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रक्तदान हे श्रेष्ठदान या भावनेतून अनेक रक्तदात्यांनी पुढाकार घेत रक्तपेढीची गरज पूर्ण करण्यासाठी रक्तदान केलं. या प्रसंगी ब्रह्मकुमारी गीता बहनजी, ब्रह्मकुमारी स्वरूपा बहनजी, ब्रह्मकुमार आणि विद्यालयातील विद्यार्थी, लायन्स क्लब खेड सिटीचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, माजी अध्यक्ष रोहन विचारे, माजी अध्यक्ष सुरेश चिकणे, सेक्रेटरी ओम जाधव, खजिनदार माणिक लोहार, तसेच सदस्य संदीप मोरे, ज्ञानेश्वर मरकड, सागर चिखले, उत्तम कांबळे, विवेक कदम आदी मान्यवर उपस्थित होते. रक्तदान शिबिराच्या यशस्वी आयोजनामुळे सामाजिक बांधिलकी जपण्यासह रक्तपेढीला मोठी मदत झाली.
काय संदेश द्याल आज रक्तदान शिबिराच्या निमित्तानं?
प्रत्येकाने रक्तदान केलंच पाहिजे, कारण समाजाला त्याची गरज आहे.
हां.
रक्त निर्माण करता येत नाही बाहेर.
ओ, व्हेरी नाईस. रक्तदान केलंच पाहिजे. रक्त बनवण्याची फॅक्टरी अजून तयार झालेली नाही आहे असं अनुजभाईंनी सांगितलेलं आहे.
नमस्कार, मी लायन रोहन भास्कर विचारे. आज Lions Club of Khed City व ब्रह्मकुमारी खेड यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राजयोगिनी योगिनी दिदी दिदी यांच्या पुण्यतिथीनिमित्त व विश्व बंधुता दिन या संयोजकपणे आजचा रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येने ब्रह्मकुमारी सेवा संघातर्फे पूर्ण विश्वभर हा रक्तदान शिबिर गेली तीन दिवस चालू आहे. आज त्याचं उद्घाटन खेडमध्ये झालेलं आहे. सोबत लायन्स क्लबचे सर्व पदाधिकारी व सदस्य या ठिकाणी येऊन आणि खेडवासीय रक्तदान शिबिराला आपण पा पाठीमागे पाहू शकता, उत्स्फूर्त असा प्रतिसाद या शिबिराला लाभतो आहे. या शिबिराच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत कुठेतरी हा संदेश दिला जातोय की आपणही या ठिकाणी रक्तदान करून रक्तदान हे श्रेष्ठदान करावं, ही नम्र विनंती.
चोवीस ऑगस्ट रोजी एरवडे क्रीडा संकुल पुणे येथे झालेल्या तिसऱ्या महिला अस्मिता खेलो इंडिया तायक्वांदो स्पर्धेत रोटरी स्कूलच्या विधी दीपक गोरे हिने कांस्य पदक पटकावले. विधी दीपक गोरे ही इयत्ता अकरावीमध्ये शिकत असून तिला तायक्वांदो खेळाची खूप आवड आहे. सन दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रीय खेलो इंडिया तायक्वांदो स्पर्धेत सुवर्ण पदक आणि दोन हजार चोवीस मध्ये रौप्य पदक पटकावलं. तिने आजवर चार राष्ट्रीय स्पर्धेत सहभाग नोंदवून सुवर्ण पदकांची कमाई केली आहे. तसेच तिने यापूर्वी देखील महाराष्ट्र राज्य तायक्वांदो स्पर्धेमध्ये व खेलो इंडिया स्पर्धा निवड चाचणीमध्ये सुवर्ण पदक पटकावून आपले आणि रोटरी स्कूलचे नाव गौरवित केले आहे. भविष्यामध्ये आशियाई युथ गेम्समध्ये भारताचे प्रतिनिधित्व करण्याचा मानस उरी बाळगून त्याकडे तिची यशस्वी वाटचाल सुरू आहे. तिच्या या यशामुळे सर्व स्तरातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. विधीला क्रीडा शिक्षक व तायक्वांदो प्रशिक्षक कृणाल चव्हाण यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विधी गोरे हिचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.